नमस्कार, हे मी आज लाडू बनवणार आहे. त्यासाठी 1 किलो पोहे घेतलेत भाजायला. हे अर्धा किलो तांदूळ घेतलेत भिजवून, रात्री भिजत घातले, आता मीठ लावून ठेवले, हे भाजायचे आहेत. त्यासाठी मी 50 ग्राम मेथी आहे आणि 100 ग्राम डिंक आहे. हे सगळं मी आता भाजून घेणार साहित्य आणि नंतर दाखवीन मग भाजल्यावर. आता आधी भाजून घ्यायचं ते पोहे सगळं.
हे लाडू कशाला बनवतेस ते सांग.
हे लाडू आता हर्षलला सुट्टी पडते ना क्रिसमसची, तर ते गावी जात आहेत 8 दिवस.
हां, कोण गावी जाते?
अजय, सोनल, Harshal, Sanchit ते तिकडं माझ्या माहेरी जाणार आहेत.
हां हां.
त्यांना अजयला मामाने बोलवलं आहे तिकडं पोरग्यांना घेऊन रत्नागिरीला.
हं, हं.
ते सोनल बोलली, आई काहीतरी लाडू बनवून द्या मामांसाठी थोडे, म्हणून हे लाडू बनवायचे आहेत. ते आता सगळे भाजून घेणार मी. कढई ठेवली तापत, हे बघा. त्यासाठी आधी पोहे भाजणार, मग तांदूळ भाजणार. 1 किलो पोहे आहेत, थोडं थोडे भाजून घेणार. तापले नाही अजून कढई. ते चांगलं भाजून त्याचं पीठ करून घ्यायचं, मग बाकी साहित्य दाखवीन नंतर.
आता हे सगळं चला आपण भाजून घेऊया.
हा या हे बघा, सगळं भाजून घेतलं आहे मी आता. हे पोहे हे बघा, हां हे कसं चुरचुरीत झालं हे बघा.
सगळं भाजून भाजून झाले, पोहे भाजून झाले. हां, पीठ करायचे सगळे.
याचं आता पीठ करायचं.
हा डिंक, हे तांदूळ, हे तांदूळ बघा रात्री भिजत घातलेले, ते भाजून घेतले.
हे तांदूळ हे असं लाल चुरमुर आहे.
हे तांदूळ किती आहेत?
अर्धा किलो, अर्धा किलो आणि हे 1 किलो तांदूळ, अर्धा किलो आहे.
परत एकदा अर्धा किलो. हे पोहे 1 किलो आहेत. हां,
ही 50 ग्राम आहे मेथी, ही भाजून घेतली, थोडीशी टाकायची.
मेथी 50 ग्राम. हां, आणि हा डिंक तुपामध्ये भाजून घेतला आहे.
आणि हा डिंक तुपात याची लाय काढून घेतली, याचं पण पीठ करायचं आता, पावडर करायची.
हां, याची पण पावडर करायची, सगळ्याची पावडर करायची.
हे सगळं सगळी पावडर करून घ्यायची, नंतर मग थोडं लाडवाचं.
हां, चला आता आपण आता पावडर करून घेऊया.
हां, हे बघ मी पिठं केलं ना लाडू बांधायसाठी, ते आता सगळे मिक्स करून घेतले लाडू बनवायला. हे पोह्याचं पीठ आहे, 1 किलो पोह्याचं पीठ आहे.
हे पोहा पीठ ना,
हे भात पीठ आहे अर्धा किलो तांदळाचं.
भाजलेल्या तांदळाचं पीठ.
हां, भाजपीठ.
पहिलं 1 किलोचं पोहा पीठ, नंतर अर्धा किलो तांदळाचं म्हणजे भिजवून भाजलेल्या भाजपीठ आहे.
हां, भाजपीठ आहे ते तांदळाचं.
हां, भाजलेल्या तांदळाचं ते पीठ.
त्याच्यात हां, ह्या डिंक आहे.
हा डिंक भाजून बारीक केला आहे.
बारीक केलं आहे, पावडर केली.
सगळ्याच वस्तू बारीक केल्या. हा डिंक मोठ्याने बोलता.
ही मेथी, हे बघा.
मेथी पावडर.
हे काजू बदाम ते मी असे असं लावीत नाही, मी काय कुठल्या लाडवाला चिकटतो कुठल्या नाही, ते असे बारीक करून टाकले हे असे सगळे.
पौष्टिकता वाढेल त्या लाडवांची. थंडीचे दिवस आहेत ना.
म्हणून थोडं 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 टाकले सगळं.
हां
या मनुका पण आताच टाकते मी.
हां,
हे बघा.
त्याच्यातच सगळं मिक्स.
हां, आणि ही वेलची जो बारीक केली ना, ती साखर थोडी टाकून मिक्सरला लावली होती, म्हणजे बारीक होत नाही ना वेलची, म्हणून वेलची पावडर हे.
ती साखर टाकून. हां हां, मग चांगली बारीक होते. हां हां, साखर टाकून वाटली ती. आणि प्रमाण सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते बघा.
ते बघा नंतर. ही अर्धा किलो साखर घेतली आहे मी, ते अर्धा किलो, ते जसे आपल्याला गोड आवडेल तेवढे टाकायचे, होईल गोड ते किती बघून. एकदम सगळे नाही टाकत आहे, चमचे घेतो आले नाही ढवळायला तांदूळ. हे सगळं आता मिक्स करून एकजीव करून घ्यायचं.
सगळं बरोबर मिक्स झालं पाहिजे सगळं.
साखर टाकले, हां हां, नंतर तूप टाकायचं आता, परत जरा लहान पडेल.
हे सगळं आता मिश्रण किती किलो होईल सगळं?
ह्या 2 किलो होईल.
हां,
हे काय,
सगळं 2 किलो झालं ना. साखर, पोहे, तांदूळ, तांदळाचं, हां, काजू.
हां, हे काय तांदूळ, काजू, बदाम, साखर सगळं, मेथीची पावडर, डिंक.
थंडीच्या दिवसात असे करून बघा लाडू चांगले.
दुसरं बनवायचं आहे मेथीचं आम्हाला अजून.
लहान मुलंसुद्धा, हां, लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात.
जरा हाताने करून घ्यायचं असं बारीक साफ सगळं.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा. हां.
आणि आम्हाला कसं आहे ते सांगा कमेंटमध्ये. काही चुका असतील तर त्या सांगा, म्हणजे आम्हाला रिपेरिंग करता येतील.
हां, तसं राग नाही मानणार आम्ही.
करा, आम्हाला सांगा ते सगळं.
हे बघा तूप पाव किलो तूप घेतलं आहे मी.
हां.
कमी लागेल किंवा जास्त लागेल, जास्त लागेल तर मला अजून घ्यायला लागेल आणखी एवढ्याला, एवढ्या पिठासाठी.
हां, ते सांगू आम्ही,
साखर एवढीच अर्धा किलो ते एवढीशी ठेवली शिल्लक.
सांगूया आपण ते. हां, जास्त लागलं तर सांगू.
आता हे तूप टाकून घेते आतमध्ये सगळं पीठ एक करून.
चला, हे सगळं मिक्स करून घ्यावे, है ना.
नंतर बांधताना दाखवते मी.
हां, हे बघा, आता आईने लाडू बांधायला सुरुवात केली आहे.
तसं बांधले दोन.
दोन बांधून झाले ते बघा. बघा, आता लाडू बांधून होत आहे. आपण सगळे झाल्यावर दाखवूया.
सुरुवाती केली आता. हे बघा आपलं लाडू तयार झाला आता बांधून. आता हर्षल सांगतोय, बोलतोय, बोल. एक लाडू घे, बघ कसं झालं लाडू, सांगतो. ठेव नको त्याचं.
कशा देता?
मस्त.
हां.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.